हिंदू मुस्लिम करून खैरे मागच्या वेळेस जलील यांना खैरेंनीच निवडून आणलं.
सकल मराठा समाज एकदा ज्याच्या पाठीमागं उभा राहिला तो निवडूनच येतो.
खैरे साहब दूर दूर तक नहीं है अभी, दूर दूर तक.
टिकाऊ पण असतात ना, काही 2-3 हजार रुपये घेतले. आता काही काही लोक तर असं म्हणतात की आमच्या घरात दोन आहे, माझ्या बायकोला 3,000 द्या आणि मला 3,000 द्या. म्हणजे नेमकं समजाव काय, तुम्ही मत विकताय की स्वतःला विकताय?
नमस्कार, मी दिनेश दानवे आणि आपण पाहतात Press Marathi. सध्या आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये. तर आज आपण छत्रपती संभाजीनगरमधून जाणून घेणार आहोत की नागरिकांचा कौल नेमका कोणाकडे आहे? कोण मारणार छत्रपती संभाजीनगरमध्ये बाजी, कोण होणार छत्रपती संभाजीनगरचा खासदार? या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काका, कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
सय्यद Imtiaz Jaleel.
किस वजह से?
कामा करता, अच्छा आदमी है, भेदभाव नहीं है, जातिवाद नहीं करता.
और क्या? खैरे और उनके बीच में टक्कर है तो क्या लगता है?
खैरे साहब दूर दूर तक नहीं है अभी, दूर दूर तक 50,000 का डिफरेंस है.
50,000 का?
हाँ.
इतना लीड में भी दरार पड़ेगा?
हाँ.
तो पूरा वोट कितना मिलेगा उनको, क्या लगता है?
4 लाख.
पक्का?
पक्का, एकदम कन्फर्म.
आएंगे जलील साहब?
आगे.
Imtiaz Jaleel साहेब येणार आहे, हे पब्लिकचं मान्य आहे.
कशामुळे?
हां, इथे खात्रीने बोलू राहिलो मी.
काय विकास कामांमुळे की कशामुळे?
विकास कामामुळं, चांगले कामं केले.
संभाजीनगरसाठी त्यांनी कोणकोणते कामं केले?
हां, बरेचसे कामं केले त्यांनी.
दवाखाना आणला ना इतकं मोठा समोर, इतकं मोठा दवाखाना नाही आणले का दूध डेअरीपाशी मुंडे साहेब?
हां.
अजून काय, युनिव्हर्सिटीला पैसे आणले. अजून काय पाहिजे? रोडचे काम झाले.
चांगले रस्ते झाले.
विचार आता यांना, हे साहेबाला, यांना नाही माहिती.
बोलो बोलो, बात करो ना कोई. बरेचसे रोडाचे कामं झाले, बरेचसे चांगले कामं केले त्यांनी, मग त्यांना आणणं जरुरी आहे Imtiaz Jaleel साहेबांना.
मग येणार ते?
येणार बाहेर.
100%, 100% आएंगे, 101% चुन के आएंगे Imtiaz Jaleel.
छत्रपती संभाजीनगरचा खासदार हे आपले महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेच असतील.
कशामुळे?
कारण आपण बघतो छत्रपती संभाजीनगरचे जे पालकमंत्री आहे, त्याचप्रमाणे ते पैठणचे आपलं महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री होते. त्याबद्दल त्यांनी विविध कामं केली आणि विशेष म्हणजे महायुतीचं सरकार जे आहे, ते केंद्रात महायुतीचंच असणार आहे. त्यामुळे संभाजीनगर जे काही महायुतीचं जर खासदार असेल तर नक्कीच विकासाचं द्वार या ठिकाणी खुलं होईल.
म्हणजे मोदींमुळे तुम्ही त्यांना पाठिंबा देणार?
हो, नक्कीच.
लगता है कौन होगा छत्रपती संभाजीनगर का खासदार?
भाई देखो भैया, नहीं बोलूँ क्या हुआ, सबसे बेहतरीन और सबसे अच्छे हमारे जो है जंजाल साहब, जंजाल साहब जो है धनुष्यबाण शोर चुन के.
उम्मीदवार कोण?
हमारे ये ना घुंगरू साहब, क्या नाम है?
भुमरे, संदीपान
घुंगरे, हाँ, एक नंबर.
येणार?
पक्का 100%.
कशामुळे पण?
अरे हवा है ना, तो मार्केट चढ़ रहा था, वजन है ना, तो बोल रहा है चुन के आना ही आना है.
उनके पीछे बीजेपी भी खड़ी है.
कुछ भी हो, ये सीट पक्की है.
पक्की?
हाँ.
100% होणार?
अरे बिल्कुल होना है, आना ही आना है. धनुष्यबाण हमारा एक ही बाण, धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हाँ, बस हमारा उस पर वही उम्मीद कर.
काय वाटतं कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
भुमरे साहेब.
काय वाटतं भाई, कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
हा, आमचे भुमरे साहेब हा मग 101%.
होणार.
आता काय वरती सरकार म्हणलं 400 पार होणारच की.
400 पार होणार?
हा मग विषय काही.
कशामुळे पण?
तर ते ना सगळं इलेक्शन झाल्यानंतरच कळेल कशामुळं काय मग तेव्हा.
म्हणजे 400 पार करण्यासाठी पण काही विकास कामं लागतात ना, मग त्यांची काय विकास कामं आहेत?
विकास कामं आता ते सगळ्यांना माहितीच आहे, होईल ना आता ते माहीत तर पडत. 400 आल्यानंतर.
संभाजीनगरमधून भुमरे फिक्स
101% यस.
येणार. ओके. छत्रपती संभाजीनगर खासदार
भुमरे साहेब.
कशामुळं?
विकास व्हावा म्हणून.
बाकी काय?
बाकी
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार छत्रपती संभाजीनगरचं?
मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उमेदवार कोण?
Chandrakant Khaire.
होतील फिक्स?
पक्के.
ठरलंय मग?
हो ठरलंय.
कशामुळे येतील ते?
तेच येणार.
नाही कशामुळे?
सेनेचं सीट आहे म्हणून तेच येणार.
काही विकास कामं वगैरे शिवसेना फुटलं की फायदा तोटा?
भरपूर केलेले.
शिवसेना फुटल्यामुळे काय असर होणार का?
हा होणार ना थोडाफार.
मतांमध्ये फरक पडणार?
हो थोडाफार पडणार.
काय वाटतं कोण होईल छत्रपती संभाजीनगर खासदार?
हेच येणार मशाल.
मशालच येणार. Chandrakant Khaire fix?
Fix fix ठरले ठरले.
ठरले? हवा त्यांचीच?
त्यांचीच हवा आहे.
काय वाटतं कोण होईल आपल्या छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
खैरे साहेब होईल आपले.
कशामुळे?
आहे आपले ते आता शिवसेना आपले म्हटलं तर खैरे साहेबाचंच.
आणि काय वाटतं कोण होईल संभाजीनगरचा खासदार?
खैरे साहेब.
कशामुळे?
खैरे साहेबच फार जुने आहे, कट्टर शिवसैनिक आहे उद्धव ठाकरे गटाचे. 100% खैरे साहेबच आहे. पण खैरे साहेब असल्यावर तर फार संभाजीनगरच्या लोकांना फायदा होईल.
मग ठरलं फिक्स?
खैरे 100% फिक्स, 101% खैरे साहेब फिक्स.
कशामुळे खैरे म्हणजे?
चांगलं परिवर्तन आहे 20-25 वर्षात लोकांना वाटतंय असं, पण खैरे साहेबांनी चांगलं केलेलं आहे.
येणार मग?
येणार 100% येणार. मशाल.
कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
भुमरे साहेब.
कशामुळे?
पैठणमध्ये कामं चांगले आहे त्यांचे, त्यामुळे पैठणचे आमदार पण आहे, कामं पण चांगले आहे त्यांचे, त्यामुळे 100% भुमरे साहेब होते.
पैठणचे आमदार म्हणून. अजून काय?
आता दुसऱ्यांनी काही विकास नाही केला, त्यामुळे भुमरे साहेब यावेळेस नक्की होतील.
फिक्स?
फिक्स.
ठरले?
खासदार ठरले.
ओके. तुम्हाला काय वाटतं कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
भुमरे साहेबच येणार आहे. आम्ही नाणेगावचे आहे, ते आम्हाला नाणेगावचा भरपूर विकास केलेला आहे त्यांनी. भुमरे साहेबच येणार आहे आम्हाला वाटतं, आणि येणारच 100%.
फिक्स?
हो.
कशामुळे? म्हणजे त्यांचा भाजपचा पण सपोर्ट आहे ना?
हो, भाजपचा बी, पण आमच्या इकडे समजा तेच चालते समजा भुमरे साहेबच.
आणि खैरे पण शिवसेनेचेच आहे.
हो, खैरे बी, पण आम्ही तर समजा भुमरेला सपोर्ट करतो समजा.
ते येणार.
हो.
काय वाटतं कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
Sandipan Bhumare.
कशामुळे?
मोदीमुळे.
मोदींमुळे. बाकी त्यांचं काय?
त्यांचं तर आता तर पहिल्यांदाच आहे तिथं आमच्या औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये.
त्यांना आम्ही मतदान मोदी त्यांनाच करणार.
तर वाटतं येईल त्यावेळेस?
100%.
पहिल्या वेळेस जलील साहेब होते आणि खैरे साहेब या दोघांचं बी टक्कर होती.
खैरे साहेबांना तर आम्ही दिलं ना, 20 वर्ष दिलं ना, 5 वर्ष दुसऱ्यांना दिलं, आता यांना आम्ही चान्स द्यावं लागेल. मोदीमुळे आम्ही यांनाच चान्स देऊ.
मोदींमुळे तर मग मोदींकडे बघूनच यांना समजा
मतदान करणार आम्ही.
आणि मोदी केंद्रात म्हणतात की 400 पार करणार.
400 पार होणार 100%.
100% होणार.
100% होणार, आमचा विश्वास आहे त्यांना.
आणि मोदीच येणार मग?
मोदीच येणार, छत्रपती संभाजीनगर शिवसेनाच येणार त्यांना 100%.
आता शिवसेनेचे पण दोन भाग पडलेत ना?
नाही, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
म्हणजे Sandipan Bhumare येणार?
Sandipan Bhumare येणार.
फिक्स.
फिक्स.
काय वाटतं का, कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
भुमरे साहेब होईल, मोदी.
मोदींमुळे?
मोदींमुळेच होईल.
बाकी काही नाही?
बाकी काही विशेष नाही. <laughs>
विकास होईल का संभाजीनगरचा आल्यावरती ते?
होप सो होईल. आता पॉझिटिव्ह सोचला पाहिजे आपण तर. मोदी आहे तो मुमकिन आहे ना.
आणि मग मोदी तो मुमकिन आहे.
हा.
काय वाटतं, मोदी केंद्रात 400 पार करेल का?
Hope so.
Hope so.
कारण हा.
तिकडे. आणि मागच्या वेळेस जलील साहेब होते, मग त्यांना यावेळेस पसंती नाही का?
ते पण आहे, ठीक आहे, ते पण असं काही विशेष नाही, त्यांनी पण केलेले आहेत काम.
पण भुमरे येतील यावेळेस.
हा.
काय वाटतं, कोण होणार छत्रपती संभाजीनगरचे खासदार?
संजय हे आपलं Chandrakant Khaire.
कशामुळे?
Chandrakant Khaire जे गद्दारी जे झाली शिवसेनेची आणि त्याच्यामुळं ते खैरेच येणार निवडून.
आणि आता त्यांच्या विरोधात Sandipan Bhumare पण उभे राहिले.
Sandipan Bhumare पण ते त्यांचं जे काही शहराशी त्यांचा काही संबंध नाही आणि ते बाहेरचा उमेदवार असल्यामुळे लोक त्यांना काही निवडून देणार नाही.
दोघंही शिवसेनेचेच आहे.
दोघंही शिवसेनेचे, पण ते ओरिजिनल शिवसेनेचे जे तर हे Chandrakant Khaire. हां.
काय विकास कामं खैरेंचे?
खैरे साहेबांनी बरेच कामं केले, पण आता ते त्याला थोडंसं कामं कमी पडल्यामुळं लोकांनी त्याला नाकारलं, पण आता ते ठेस लागल्यामुळं ते आता हुशार झाले आणि कामं करतील आता, अपेक्षा आहे तेवढी.
अपेक्षा आहे.
हां.
म्हणजे होते यावेळेस खासदार?
यावेळेस 100% खासदार आहे.
काय वाटतं, कोण होईल आपल्या छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
वाटतंय बुवा Sandipan Bhumare वाटतात जरा.
कशामुळे?
आहे भाजपाची जरा अशी साथ आहे, असं वाटतंय की होतीलच.
म्हणजे मोदींमुळे?
मोदींमुळे.
त्यांचं विकास काम वगैरे काय?
पण असं वाटतंय की मोदींची जी लाट आहे तर त्या लाटेमध्ये Sandipan Bhumare पण निवडून येतीलच.
काय वाटतं, कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
भुमरे.
कशामुळे?
आहे थोडंफार, आता नवीन चेहरा परत.
काय विकास कामामुळे की कशामुळे?
नाही नाही, नवीन चेहरा पाहिजे आता परत.
नवीन चेहरा.
हां.
आणि बाकीचे जलील साहेब आहे आणि
जलील साहेबांचा पण चांगला विकास आहे, सध्याला करू लागले, काम पण करताय, दोन्ही पार्टीकडून चांगला माणूस आहे.
तुम्हाला काय वाटतं मग कोण होईल?
शक्यता थोडीफार आहे त्यांची पण.
कोणाची?
Imtiaz Jaleel साहेबांची.
येऊ शकतात. आणि भुमरेंचं काय?
भुमरेंचं काय, द्यायचं म्हणून द्यायचं.
द्यायचं म्हणून द्यायचं, निवडून येणार नाही?
हां. अरे शक्यता कमी आहे ना त्यांची पण.
शक्यता कमी आहे.
हां, ओके.
मत द्यायचं म्हणून त्यांना द्यायचं.
हो. ठीक आहे.
पण शक्यता जलील साहेबांची वाटते.
येस.
क्या लगता है, कौन आएगा छत्रपती संभाजीनगर में चुन के?
देखते हैं, वो तो वक्त ही बताएंगे कौन आता है तो.
पता नहीं यार अभी.
नहीं.
काम किसके अच्छे है, विकास काम किसके?
विकास काम तो Imtiaz Jaleel साहब के है.
तो क्या लगता है कौन आएगा चुन के?
चांसेस तो है Imtiaz Jaleel साहब के, पर फिर भी बता नहीं सकते, देखते हैं, अभी मौका है, क्लियर नहीं है.
क्लिअर नहीं अभी लगता है.
ओके.
छत्रपती संभाजीनगरचे खासदार कोण होणार?
काहीच सांगता येत नाही अजून.
कोणाची कामं आहे, विकास कामं चांगली?
कामं एकाचे पण नाही अजून तरी.
नाही,
कोणाचेच कामं नाही. नाही औरंगाबाद तर कुठल्या कुठं पाहिजेत होता आता. गेल्या 20-25 वर्षात जे इंडस्ट्रीचं जे नुकसान झालेलं आहे आतापर्यंत, जेवढे खासदार असेल सगळ्यांनी लॅप्स करून टाकलेलं आहे.
नगरचा खासदार
Sandipan Bhumare. कारण की खैरेंनी गेल्या 20 वर्षात काही काम केलेलं नाही, Imtiaz जलीलनी पण काही काम केलेलं नाही. हिंदू मुस्लिम करून खैरे मागच्या वेळेस जलील यांना खैरेंनीच निवडून आणलं. औरंगाबादला पाण्याचा प्रश्न इतका आहे, 8-8 दिवस आमच्याकडे, आम्ही सिटीत राहूनही पाणी येत नाही. खैरेंनी कधी व्यापारी वर्गाकडे पाहिलेलं नाही. आम्ही GST भरतो, सेल टॅक्स देतो, इन्कम टॅक्स देतो. कोणत्याही गोष्टीने खैरेंनी कधी पाहिलेलं नाही. फक्त खैरेंचं एकच काम, हिंदू मुस्लिम दंगल घडवा, निवडून या. पण ह्यावेळेस खैरे यांना फुलस्टॉप बसणार. Imtiaz जलीलसुद्धा निवडून नाही येणार, येणार तर फक्त भुमरे आणि भुमरे. आणि भुमरेंनाही वोट आम्ही फक्त मोदी साहेबांकडे पाहून द्यायलो. बाकी पक्ष जात याच्यात आम्ही व्यापाऱ्यांना काही घेणं देणं नसतं, पण येईल तर भुमरे.
मोदींमुळे कशामुळे सपोर्ट म्हणजे?
मोदींनी आमच्यासाठी काय नाही केलं. राम मंदिर केलं, धारा 370 हटवली, व्यापारी वर्गांना सूट दिली. आम्हाला आता स्लॅब येतो मार्च एप्रिलमध्ये जेव्हा बजेट येतं त्यावेळेस व्यापाऱ्यांसाठी वेगवेगळ्या सुविधा दिल्या.
व्यापाऱ्यांसाठी त्यांनी सुविधा केल्यात म्हणून.
काय होतं सर, पहिले काय मुंबईवरून माल यायचा, लॉट म्हणून येऊन जायचं, ना गव्हर्नमेंटला पैसा भेटायचा ना व्यापाऱ्याला भेटायचा. आज जो पैसा, आमचा जो पैसा आहे तो गव्हर्नमेंटला चालला, गव्हर्नमेंट चांगल्या कामासाठी त्याचा वापर करते, ही आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
धनुष्यबाण म्हणजे भुमरे, Sandipan Bhumare फिक्स.
फिक्स. माझी आता ही तिसरी टर्म आहे, पण मी गेल्या वेळेस मी खैरेंना 2 वेळेस मतदान केलं, माझं मत वाया गेलं. मागच्या वेळेस पण खैरेंना मत दिलं, तिसराच माणूस आला. यावेळेस माझं मत उपयोगी पडेल ही माझी भावना आहे, म्हणून मी भुमरे यांना मतदान करणार.
करतील विकास कामं करतील का भुमरे?
तर सर, विकास तर कोणी करत नाही. विकास घडून येतो हा प्रत्येक माणसाच्या मनातून विकास घडून येतो. ज्याला सुधारायचं असलं तो सुधारतो, ज्याला नसेल सुधारायचं तो नाही सुधारणार. भुमरे येऊ का खैरे येऊ का कोणी येऊ, औरंगाबादचा पाणी प्रश्न मिटणार आहे का? औरंगाबादला पाणी 8 दिवसांनी देणार हे आम्हाला माहिती असून सुद्धा आम्ही भुमरे यांना मतदान करणार.
म्हणजे तुम्ही फक्त त्यांना एक व्यापाऱ्यांसाठी मोदींच्या चेहऱ्याकडे बघूनच त्यांना मतदान देणार?
एक हिंदू म्हणून, एक व्यापारी म्हणून मी फक्त आणि फक्त मोदींच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान करणार.
ओके. तर काय वाटतं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कोण होणार खासदार आणि सध्याचे राजकारण बघता कसं बघताय राजकारणाकडे तुम्ही?
राजकारणाचं तर असं आहे राव की आता कोणाला विश्वास ठेवा कळत नाही आणि सगळेच पक्ष बदलू लागले. आणि समजा एखाद्याला आपण एखाद्या पक्षाला दिला आपण आणि तो नंतर बदलून गेला तर, आणि कुठं पळून गेला तर सांगता येत नाही. त्यासाठी आम्ही एक विचार केलेला आहे की इथले जे अपक्ष अपक्ष उमेदवार आहे Harshvardhan Jadhav, जे यांनी मागच्या वेळेस 2,83,000 मतदान घेतले होते फक्त आणि फक्त जनतेच्या विश्वासावर. आणि त्यामुळे काय झालं माहिती आहे का, कुठेतरी ते आमदार असून त्यांनी राजीनामा दिला होता आणि त्यांनी सर्व समाजाबद्दल चांगलं त्यांचं मत आहे. म्हणून मी तर स्वतः सांगतो की लोकांनी हर्षवर्धन जाधवच्या पाठीमागेच उभं राहिलं पाहिजे.
त्यांनी मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला होता.
100 सर्वात प्रथम त्यांनी दिला होता. विचार करा तुम्ही, एखादा माणूस शाखा प्रमुखाचा राजीनामा घेतला कोणी, त्याचं तोंड बारीक होतं. या माणसानी कधी त्या माणसाच्या चेहऱ्यावर हे नाही. आणि त्यानंतर त्यांनी आमदारकीला उभे राहिले आणि थोडेसे 2-5 हजार मताने पडले ते.
काय वाटतं यावेळेस जरांगे फॅक्टर लागेल का छत्रपती संभाजीनगरमध्ये?
आता बघा, जरांगे पाटील जे आहेत गनिमी कावा, आणि मला असं वाटतं की Harshvardhan Jadhav हे मताने निवडून येतील. कारण की प्रचारात थोडं मागे राहिले होते, पण आता सोशल मीडिया वगैरे लोक आणि बघा लोकांना कळतं कोणाला मतदान करायचं, आपल्याला सांगायची जरूरत नसते. पण काही काही समजा विकलेले असतात, जे जे विकाऊ पण असतात ना, काही 2-3 हजार रुपये घेतले. आता काही काही लोक तर असं म्हणतात की आमच्या घरात 2 आहे, माझ्या बायकोला 3,000 द्या आणि मला 3,000 द्या. म्हणजे नेमकं समजावं काय, तुम्ही मत विकताय की स्वतःला विकताय हे कळत नाही मला, आणि याचं फार दुःख वाटतं.
आणि मागच्या वेळेस जलील साहेब आले होते निवडून, तर यावेळेस त्यांचे चान्सेस काय वाटतं?
बघा, म्हणजे त्यांनी कुठं काही नुकसान केलेलं नाही कोणी पण, आणि त्यांचा विषय वेगळा आहे, तो त्यांच्या पक्षाचा आहे. पण आपण एक समाज म्हणून आम्ही हर्षवर्धन जाधवच्या पाठीमागे आहे. हर्षवर्धन जाधवचं काम आहे, बघा तुम्ही विचार करा, फार मोठं काम आहे त्याचं, आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागे सर्व समाज आहे आणि OBC समाज आहे, बाकीचा इतर समाज आहे. कारण की त्या माणसाने कधी जातीवाद केलेला नाही. आणि कन्नडा तालुक्यामध्ये कुठेही लाईट बिल भरावं लागत नाही शेतकऱ्यांना. आणि ह्या अगर ते आले तर संपूर्ण आपल्या जे शहराचे कुठेही कोणाला लाईट भरायची जरूरत पडणार नाही, ते शेतकऱ्यांचं भलं होईल.
ठरलं मग तुमचं फिक्स?
फिक्स.
भुमरेच.
भुमरेच.
संभाजीनगरचा खासदार
Sandipan Bhumare साहेब, शिवसेना.
कशामुळे?
ऑप्शन नाही आहे साहेब. 20 वर्ष झाले, 20 वर्ष खैरे साहेबांच्या हातामध्ये सत्ता होती. पूर्ण अक्षरशः म्हणजे औरंगाबादचा कायापलट झाला पाहिजे, म्हणजे व्हायला पाहिजे होता, पण ते उलटं झालं 20 वर्षामध्ये.
व्हायला पाहिजे होता.
आता थोडंफार मोदी सरकारमुळे जे आहे, जे युती झालेली, महायुती झालेली, त्याच्यामुळे वाटतं की असं भाऊ थोडंफार काम होईल आणखी. जी 20 वर्ष प्रगती मागे झालेली आपली, ते पुढे चालून आणखी 20 वर्षाचं काम येणाऱ्या 5-6 वर्षामध्ये होऊन जाईल असं त्या हिशोबाने.
म्हणजे मोदीकडे बघून संदीपान भुमरे यांना मतदान करणार.
हां, तेच ऑप्शन आमचं तर BJPचं ऑप्शन होतं, पण BJPचा कॅन्डिडेट नाही आहे सध्या संभाजीनगरला. तर त्या हिशोबाने आता युती झालीवर BJPची सेनेची, तर त्या हिशोबाने आम्ही BJPला समर्थन करताच भुमरे साहेबांना मतदान करू.
आणि BJP म्हणते आम्ही केंद्रामध्ये 400 पार करणार, काय वाटतं?
वाटतं आम्हाला तर पॉसिबिलिटी आहे 100%.
होईल, कारण मेन मुद्दा होता राम मंदिरचं जे 400 ते 500 वर्षापासून अडकलेला होता, सगळ्यात मोठा मुद्दा जे आता ते सॉल्व्ह केले मोदी सरकारने, तर 100% 400 पार तर होईलच.
म्हणजे बीजेपी येणार?
100%.
बीजेपीचे काही विकास काम आहेत का म्हणजे ज्यामुळे येऊ शकते बीजेपी?
विकास कामं म्हणजे बघायला गेलं तर खूप सारं आहे ना सर, जसं एज्युकेशनमध्ये झालं, म्हणजे एज्युकेशन झालं, आणखी इन्फ्रास्ट्रक्चर झालं, रोड वगैरेचे कामं झाले, तसं आणखी खूप सारे कामं असे नॉर्मली जे खूप आधी व्हायला पाहिजे होते, मग ते BJP सरकारमुळे जे 60 वर्ष जे मागे देश गेलं होतं ते 10 वर्षामध्ये एक 50-1% तरी कवर झालं आहे आणि येणाऱ्या आणखी 5 वर्षामध्ये आणखी 25-1% कवर होईल त्या हिशोबाने.
आणि लोक तर म्हणतात की महागाई वाढली.
नाही, महागाई सर आता इन्फ्लेशन रेट पण वाढतोय ना सर, फक्त महागाई वाढल्याने म्हणजे बघायला गेलं तर बाकी देशांपेक्षा आपल्या भारताचं तरी एक कवरमध्ये आहे.
बेरोजगारी वाढली.
बाकीचे देश बघितले आपण, श्रीलंका बघितला, पाकिस्तान झालं, सगळं भुकमरीच्या तालावर आहे सध्या तरी. तरी भारत
म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून तर तुम्ही
Sandipan Bhumare sir fix 100%.
fix ठरलंय. काय वाटतं कोण होणार आपल्या छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
छत्रपती संभाजीनगरचं सध्याला विषय असे झालेला आहे, महानगरपालिकेला 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुशिक्षित उमेदवार जो आहे त्याला निवडून द्या. हा आता सध्याला युवक वर्ग जो आहे तो सध्याला दोन लोकांमागं आहे. दोनच लोक याच्यात सुशिक्षित आहे, एक Imtiaz Jaleel आणि दुसरा Harshvardhan Jadhav. आता याच्यात विषय असा आहे, जितका समाज मुस्लिम समाज जलील साहेबामागं आहे तितकाच मराठा समाज हर्षवर्धन साहेबामागं आहे. आणि हर्षवर्धन साहेबाचं काम असं आहे की कन्नड तालुक्यात कन्नड तालुका हा त्यांचा याचा विधानसभेचा मतदारसंघ आहे. मतदारसंघ असल्यामुळं त्यांना 1 लाख मतदान तिथलं नेहमी त्यांच्या मागं राहिलेलं आहे. आणि यांना जलील साहेबाला कोणता मतदारसंघ नसल्यामुळं यांना एकपासून चालू व्हायचं आहे, तिथं हर्षवर्धन दादाला 1 लाखाच्या पुढं चालू व्हायचं आहे. त्यामुळं हर्षवर्धन दादा हे 100% निवडून येणार,
वाटतंय, विश्वास आहे?
100% विश्वास आहे आमचा, कारण समाज त्यांच्या पाठीमागं आहे आणि सकल मराठा समाज एकदा ज्याच्या पाठीमागं उभा राहिला तो निवडूनच येतो. आणि मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात 2016ला इथून झाली होती. छत्रपती संभाजीनगर हे क्रांतीचं ठिकाण आहे, इथूनच क्रांती म्हणजे इथं जी ठिणगी पडती ती महाराष्ट्रभर वनवा पेटतो. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये अपक्ष उमेदवार निवडून येणार आणि महाराष्ट्रात याचा बदल घडणार.
काय वाटतं जरांगे फॅक्टरीमुळे हर्षवर्धन जाधवला काय फायदा होईल?
100% होणार. दादा खुद बोलले होते जे आपले आणि विशेष करून हर्षवर्धन दादानं पहिला मराठा समाजाचा आमदार असेल म्हणजे 6 महिने याला बाकी असताना त्यांना राजीनामा तोंडावर फेकला होता. म्हणजे जसं आपण मनोज दादाला मराठा योद्धा म्हणतो, तसं यांना मराठा योद्धा यांना पण म्हणलं पाहिजे हर्षवर्धन दादाला. त्यांना कधीच म्हणजे आपल्या जातीसाठी, जातीवर अन्याय होतो हे त्यांना कधी बघितलंच नाही. जातीसाठी नाही, इतर जातीसाठी बी काम केलं. त्यांना ज्या विधवा वगैरे महिला राहते यांच्या पेन्शन बंद झाल्या त्या, तर दादानं स्वतःच्या माजी आमदाराची पेन्शन जी होती यांना अर्ज केला की बाबा यांना तुम्ही पेन्शन द्या, नाही तर माझी पेन्शन बंद करा. त्यांना हे केलं होतं, पण इतर माझी आमदाराची बंद होईल त्याच्यामुळं त्यांचं पेन्शन चालू ठेवली त्यांना.
म्हणजे यावेळेस हर्षवर्धन जाधव यांना फुल सपोर्ट?
फुल सपोर्ट. मराठा समाज नाही, मुस्लिम समाज, दलित समाज, सगळा समाज त्यांच्या पाठीमागं आहे.
येणार मग यावेळेस
100%.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
छत्रपती संभाजीनगरमध्ये हर्षवर्धन दादा हेच 101% खासदार होणार अशी आम्ही ग्वाही देतो. कारण त्यांचं कन्नड तालुक्यात जे कार्य आहे ते एकदम आगळं वेगळं कार्य आहे. त्यांनी शेतकऱ्यांकरता प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान, प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा आणण्याचं जे काम कन्नड तालुक्यात केलेलं आहे, शेतकरी सुखी, तसेच गोरगरीब जे वयस्कर वयोवृद्ध लोक आहेत त्यांना पण त्यांनी तहसीलचे आपलं श्रावणबाळ योजना असेल किंवा निराधार योजना असेल याचे पण पगार चालू करून दिलेले आहे. म्हणजे त्यांचं कन्नड तालुक्याकरता इतकं मोठं योगदान आहे की त्यांनी कन्नड तालुक्याकरता खूप काही करून ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांकरता, सर्वसामान्य नागरिकांकरता त्यांच्याकडे जातीभेद असा कुठलाही हे नाही. आणि आमदारकीला सर्वप्रथम मराठा आरक्षणाकरता लात मारणारे हे हर्षवर्धन दादा आहे, हर्षवर्धन जाधव साहेब. आणि त्यांना आमच्या मराठा समाजाचा संपूर्णपणे पाठिंबा राहील. फक्त एवढं झालं की थोडं प्रचारात ते थोडं मागे राहिले, पण आता या 2 दिवसात त्यांचा प्रचार एकदम व्यवस्थित सुरू झाला आणि आम्ही पण त्यांना फुलपणे सपोर्ट करत आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे का जी फाईट होणार आहे ती जलील साहेब आणि हर्षवर्धन जाधव साहेब यांच्यातच होणार आहे. कारण की सेनेचे जे दोन उमेदवार आहे त्यामुळं सेनेचे काही उमेदवार इकडे पण काम करताय आणि तिकडे पण काम करताय, त्यामुळं त्यांच्यात काही ताळमेळ राहिलेलं नाही शिवसेनेमध्ये. त्यामुळं मशाली येणार नाही आणि धनुष्यबाण येणार नाही, येईल तर फक्त हर्षवर्धन जाधव साहेब.
Full support.
Full support.
तर आताच आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक आणि औरंगपुरा परिसरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया बघितल्या, त्यांचा कौल बघितला, त्यांची पसंती बघितली. तुम्हाला काय वाटतं कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.